नमस्कार, मी Shweta Wadke Dandekar. Morning prime time मध्ये तुमचं स्वागत आणि माझ्या सोबत आहे.
नमस्कार, मी वृषाली वडील बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. आणि सुरुवातीला श्वेता, अतिशय महत्वाची बातमी आहे, ती म्हणजे जम्मू काश्मीरच्या 35A वर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार होती, पण ती सुनावणी आता होणार नाही आहे.
आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जम्मू काश्मीरच्या 35अ ची आज सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी रद्द करण्यात आली आहे. ही सुनावणी पुढे कधी घेण्यात येईल याबाबत मात्र काही माहिती मिळत नाहीये.
खरं तर ही सुनावणी होणार, त्यामुळे काश्मीरमध्ये परिसरात तणावाचं झालेलं आहे वातावरण संपूर्ण.
परिस्थिती हो आणि परिस्थिती चिघळण्याची शक्यता होती, त्यामुळेच खरं तर ही सुनावणी आजची रद्द केली गेली आहे का हे आपल्याला कळेलच.
हो,
मात्र पुन्हा ही सुनावणी कधी होणार हे सुद्धा आत्ता तरी कळत नाहीये, नंतर कळेल.
दहशतवाद्यांनी सुद्धा धमकी दिलेली पोलिसांना की रस्त्यावर बाहेर पडू नका, त्यामुळे या सुनावणीचे पडसाद जे आहे ते उमटणार होते. त्याच विषयी अपडेट जाणून घेऊया आपल्या प्रतिनिधी वैशाली मलेवार यांच्याकडून. वैशाली, काय सांगाल, सुनावणी आता होणार नाहीये, काय अपडेट द्याल?
अगदी ज्या प्रकारे जम्मू काश्मीरमधलं वातावरण बघितलं टोटल, तर ते बघता ही सुनावणी सध्या टाळली गेलेली आहे. आणि जम्मू काश्मीर राज्यपालकडनं हे आलेलं आहे की जम्मू काश्मीरचं गव्हर्नमेंट यात इंटरफेअर करणार नाही आणि भारत सरकार या मुद्द्यावर स्वतःचा पक्ष मांडण्याकरता स्वतंत्र आहे आणि तो पक्ष जर योग्य असेल तर नक्की सुप्रीम कोर्ट त्या निर्णय घेईल. पण ही सुनावणी आता कधी होईल याच्यात अजून काही डिटेल आलेली नाही आहे. आज त्याची सुनावणी होणार 35A वर. मात्र ज्या प्रकारचं सगळं वातावरण होता, ज्या प्रकारच्या धमक्या येत होत्या सगळीकडनं, मग ते मेहबूबा मुफ्ती असो किंवा मग अलका जे इतर नेते आहेत त्यांच्याकडून जम्मू काश्मीरचे, त्यामुळे जे सगळं सिक्युरिटी आणि इतर पर्पज बघता बहुतेक ही सुनावणी टाळली गेली असावी. आणि आता पुढची तारीख कधी येईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद वैशाली तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर दिवसभरातली ही खरं तर महत्वाची बातमी आहे, कारण सर्वांचं लक्ष सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं त्याकडे लागलेलं, परंतु ही कलम 35अ वरून जी सुनावणी होणार होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे.